साडेचारशे पी एस आयची मोटर आहे, बारा एल पी एम. ही बॅटरी आहे बारा चौदाची, लीड ॲसिड बॅटरी आहे आणि हे आपला प्रेशर आहे, तुम्ही बघू शकता. बघ दाखव इकडे, तीस फूट पाईप आणि हा प्रेशर. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे आहे त्यांनी ही झिरोची मोटर घेऊ शकता. प्रेशर बघा, जबरदस्त प्रेशर आहे. मोटरचा आवाज दाखव, एकदम साऊंड, एकदम स्मूथ साऊंड येतो. प्रेशर बघितलं असेल, हे बघा झिरोची साडेचारशे पी एस आयची बारा एल पी एमची मोटर आहे, हाय प्रेशर आहे. ट्रॅक्टरवर सुद्धा लावू शकता तुम्ही. या ठिकाणी आपण पाईप घेतलाय पाणी, आणि ही बारा चौदाची बॅटरी आहे आणि हा पाईप आहे. हा सध्या टेस्टिंगवर आहे म्हणून आपण तीस फूट पाईप घेतलेला आहे. परंतु प्रेशर बघा, प्रेशर किती जबरदस्त असणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पाहिजे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा आणि लवकरात लवकर ही ऑर्डर मागवून घ्या.